नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या वीस एप्रिलच्या महाएपिसोडच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सावनी हर्षवर्धनला भेटते तर हर्षवर्धन सावनीला विचारतो की आता काय करणार आहेस? तर सावनी हर्षवर्धनला म्हणू लागते, माझ्या मुलांना माझ्यासोबत जर कायम ठेवायचं असेल तर त्यासाठी माझ्यासमोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे माझ्या मुलांना आउट ऑफ इंडिया घेऊन जाणं. तर आता हर्षवर्धन सावनीला विचारतो, परंतु सावनी तुला सई आणि आदित्यचा पासपोर्ट कसा मिळणार आहे? तर सावनी हर्षवर्धनला म्हणू लागते, त्यासाठी मी अगोदरच प्लॅन केला आहे. आता सावनीच्या प्लॅनप्रमाणे सावनी कोळींच्या घरी आलेली असते आणि काहीतरी बहाणा करून त्यांच्या घरी जाते. आता सावनी सर्वांच्या नकळतच सई आणि आदित्यचा पासपोर्ट चोरते आणि एका डब्यात घालून ती घराबाहेर पडत असते. आता निघताना ती सर्वांनाच म्हणते, मी येते हा, परंतु नकळतच आता सावनीचा धक्का मुक्ताला लागतो. आता त्या धक्क्यामध्ये सावनीजवळ असणारी पिशवी खाली पडते आणि त्या पिशवीतील डबाही बाहेर पडतो. आता तो डबा मुक्ता उचलते आणि विचारते, या डब्यात काय आहे? आता मात्र सावनी चांगलीच घाबरलेली असते. आता मुक्ता त्या डब्यामध्ये असणारा सई आणि आदित्यचा पासपोर्ट पाहिल का? आणि आता मुक्ता आपल्या मुलांना सावनीपासून कशाप्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.